दोडामार्ग तालुक्यातील महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या परमे गृप विविध कार्यकारी सेवा संस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीत वैभव सहकार पॅनलची सरशी झाली असून त्यांनी विरोधकांना धूळ चारली आहे. हे पॅनल सर्वपक्षीय पॅनल म्हणून घोषित झाले होते. या पॅनलमध्ये वैभव सहकार पॅनलचे शैलेश दळवी, रामकृष्ण सावंत, लक्ष्मण मयेकर, वासुदेव नाईक, गणेश धुरी, आत्माराम देसाई, अरुण गौंडळकर, पांडुरंग तळेकर, विजय जाधव, दत्ताराम जंगले, संगीता वेटे, रामदास मेस्त्री आदी विजयी उमेदवार झाल्याचे यावेळी गणेशप्रसाद गवस व बाबुराव धुरी यांनी सांगितले आहे. आमदार दीपक केसरकर व आमदार निलेश राणे यांनीही यांना शुभेच्छा देत त्यांचं अभिनंदन केलं आहे. गणेशप्रसाद गवस, बाबुराव धुरी यांसह गोपाळ गवस, राजेंद्र निंबाळकर आदींची रणनीती यावेळी यशस्वी ठरल्याचे बोलले जात आहे. अशा प्रकारे दोडामार्ग तालुक्याच्या विकासात सर्व पक्ष एकत्र येऊन त्यांनी काम केल्यास दोडामार्गचा विकास दूर नसल्याचे या विजयावरून स्पष्ट होत आहे.
परमे ग्रुप सोसायटीमध्ये या जवळजवळ 17 गावाच्या सोसायटीमध्ये या ठिकाणी काल निवडणूक झाली होती. या निवडणुकीमध्ये वैभव सहकार पॅनलने निर्विवाद असं यश संपादन केलेलं आहे. सर्व पॅनलच्या 10 पैकी 10 जागा या ठिकाणी भरघोस मतांनी निवडून आलेल्या आहेत आणि हे निवडून येत असताना समोरच्या पॅनलच्या अनेक लोकांचे डिपॉझिट सुद्धा जप्त जाण्याची परिस्थिती निर्माण केली. यासाठी सर्व विजयी उमेदवारांचं पहिल्या प्रथम मी या ठिकाणी अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे त्यांना विजय करून आणण्यासाठी ज्यांनी ज्यांनी मेहनत सर्व कार्यकर्त्यांनी घेतली त्या सर्व कार्यकर्त्यांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे त्यापेक्षा जास्त ज्यांनी यांना मतदान केलं आणि निवडून दिलं त्यांना सुद्धा मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. अनेक लोकांचं असं म्हणणं होतं की या ठिकाणी परमे ग्रुप सोसायटीची निवडणूक आजपर्यंत कधी झाली नाही, पण मी वस्तुस्थिती सांगू इच्छितो की या ठिकाणी निवडणूक सुद्धा ही सुद्धा निवडणूक बिनविरोध जाणार होती, परंतु एका माणसाच्या हट्टासापोटी, एका माणसाच्या एकाच घरातल्या 4 उमेदवारामुळे या परमे ग्रुप सोसायटीवर निवडणूक लादली गेली आणि लादली गेल्यामुळे ही निवडणूक लढवली गेली. निवडणूक लढवण्याची कोणाची इच्छा नव्हती, कारण परमे ग्रुप सोसायटी ही जशी चालली तशीच पुढे चालावी इच्छा होती, परंतु ज्यांची सत्ता होती त्या सत्ता असलेल्या माणसांनी सुद्धा या ठिकाणी सहकार्य केलं नाही आणि एकाच घरातले 4-4 उमेदवार या ठिकाणी देऊन परमे ग्रुप सोसायटीवर घरगुती या ठिकाणी सत्ता स्थापन करण्याचा ज्यांचा उद्देश होता तो उद्देश या ठिकाणी असफल ठरलेला आहे. आणि हा असफल आम्ही केला नाही, तर ज्या लोकांनी मतदान केलं आणि मतदान करताना जे मतदान भरघोस मतदान केलं आणि उत्स्फूर्त मतदान केलं त्या मतदानावरून त्यांना समजलं असेल की त्यांचा सुपडा साफ झालेला आहे. आणि या ठिकाणी आमच्या बरोबर सुद्धा काही सहकारी या ठिकाणी निवडून आलेले आहेत, त्यांना सुद्धा आम्ही या ठिकाणी सांगितलं होतं की तुम्हाला आम्ही या ठिकाणी निवडून आणणार आहोत. त्याप्रमाणे आम्ही ज्यांना सांगितलं तेच या ठिकाणी उमेदवार बरोबर ते निवडून आलेले आहेत. त्यामुळे या सोसायटीवर निवडणूक लढवताना आमचा एकमेव उद्देश होता, या ठिकाणी सर्वपक्षीय कार्यकर्ते म्हणून आम्ही या ठिकाणी निवडणूक लढवली आहे. कोणाचाही दुजाभाव न करता सहकारामध्ये जे जे माणसं काम करतायत त्या त्या माणसांना न्याय देण्याचं काम हे सर्व उमेदवार आमचे करतील. या ठिकाणी ज्या उमेदवारांनी या ठिकाणी निवडणूक लढवली आहे त्याच्यातले 4-5 उमेदवार या ठिकाणी अगोदर संचालक सुद्धा होते, त्यांचा अनुभव आणि नवीन माणसाची त्यांना जोड, या जोडीमुळे ही सोसायटी चांगल्या प्रकारे या ठिकाणी सहकार्य करेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि परत एकदा सर्व उमेदवारांचं अभिनंदन करत असताना मतदारांनी ज्या आमच्यावर विश्वास टाकला त्या मतदारांचा त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी निवडणूक लढवत असताना या निवडणुकीसाठी या भागाचे आमदार आणि माजी मंत्री माननीय दीपकभाई केसरकर यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आम्हाला सहकार्य केलं. त्याचप्रमाणे आमचे दुसरे आमदार जिल्ह्याचे नेते माननीय निलेश राणे यांनी सुद्धा या ठिकाणी अभिनंदन केलं. त्याचप्रमाणे आमचे जिल्हा प्रमुख संजू परब जे या ठिकाणी सक्रिय या ठिकाणी भाग घेतला होता, ते आज या ठिकाणी येणार होते, परंतु एक दुःखद घटनेमुळे ते या ठिकाणी पोहोचले नाही. परंतु त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी या ठिकाणी आमचं या ठिकाणी सर्व उमेदवारांचं या ठिकाणी अभिनंदन केलेलं आहे आणि आशीर्वाद दिलेले आहेत आणि असंच सहकार्य यापुढे तुम्हाला करण्याचं अभिवचन दिलेलं आहे. त्यामुळे त्यांचे सुद्धा सर्व नेत्यांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.